नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन, विषय गणित, घटक एक संख्याज्ञान, उपघटक आठ सम व विषम संख्या, मूळ व संयुक्त संख्या, वर्ग संख्या, व्यवसाय नऊ. प्रश्न पहिला, एक ते शंभर या संख्यांमध्ये एकक स्थानी कोणता अंक असलेल्या प्रत्येकी पाच मूळ संख्या आहेत? आता एकक स्थानी कोणता अंक असलेल्या प्रत्येकी पाच मूळ संख्या आहेत? तर आता मित्रांनो आपल्याला पर्यायांचा या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. पर्याय क्रमांक अ, पर्याय क्रमांक अ आहे एक. आता एकक स्थानी एक अंक असलेल्या पाच मूळ संख्या आहेत का? तर त्या अगोदर मूळ संख्या म्हणजे काय मित्रांनो, ज्या संख्येला एक व ती संख्या अशा दोन संख्यांनी पूर्ण भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. मग आता एकक स्थानी एक अंक असलेल्या पाच मूळ संख्या आहेत का? तर या ठिकाणी पहिली मूळ संख्या आहे अकरा, त्यानंतर एकतीस, त्यानंतर आहे एक्केचाळीस, त्यानंतर आहे एकसष्ट आणि त्यानंतर एकाहत्तर. या मूळ संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी एक आहे, अशा पाच मूळ संख्या आहेत. म्हणजे अ हे आपलं उत्तर बरोबर आहे. तर आता पर्याय क्रमांक ब आहे, पर्याय क्रमांक ब आहे सात. आणि मित्रांनो एकक स्थानी सात असलेल्या अशा किती मूळ संख्या आहेत? तर सात, त्यानंतर आहे सतरा, त्यानंतर आहे सदोतीस, त्यानंतर आहे सत्तेचाळीस, त्यानंतर आहे सदुसष्ट आणि सर्वात शेवटी सत्त्याण्णव. एवढ्या मूळ संख्येच्या एकक स्थानी सात आहेत, पण या संख्या आहेत किती? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे आपल्याला प्रत्येकी पाच मूळ संख्या हव्या आहेत, या सहा आहेत, म्हणून हे आपलं उत्तर येणार नाही. त्यानंतर आपण पर्याय क्रमांक क घेतला तर क मध्ये आहे नऊ. आता एकक स्थानी नऊ अंक असलेल्या अशा किती मूळ संख्या आहेत? तर एकोणावीस, त्यानंतर आहे एकोणतीस, त्यानंतर आहे एकोणसाठ, त्यानंतर आहे एकोणऐंशी आणि त्यानंतर आहे एकोणनव्वद. मित्रांनो या आहेत पाच मूळ संख्या ज्यांच्या एकक स्थानी नऊ आहे, म्हणजे हे आपलं उत्तर असेल. आणि त्यानंतर पर्याय क्रमांक ड आहे तीन. आता एकक स्थानी तीन अंक असलेल्या अशा किती मूळ संख्या आहेत? तर पहिली मूळ संख्या आहे तीन आहे, त्यानंतर तेरा आहे, त्यानंतर आहे तेवीस, त्यानंतर त्रेचाळीस आहे, त्रेपन्न आहे, त्र्याहत्तर आहे आणि त्र्याऐंशी आहेत. तर या किती मूळ संख्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, या सात आहेत. म्हणजे मित्रांनो एक ते शंभर संख्यांमध्ये एकक स्थानी कोणता अंक असलेल्या प्रत्येकी पाच मूळ संख्या आहेत? तर पर्याय क्रमांक अ आणि पर्याय क्रमांक क. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ आणि क.
प्रश्न नंबर दोन, खालीलपैकी एकूण किती विधाने योग्य आहेत? एकूण चार विधानं दिलेली आहेत, त्यातली योग्य विधानं कोणती आहेत? मित्रांनो पर्याय क्रमांक अ आहे एक ही संख्या मूळ संख्या आणि संयुक्त संख्याही नाही, म्हणजे एक मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही, हे विधान योग्य आहे. पर्याय क्रमांक आहे ब, एक्क्याण्णव ते शंभर यांमध्ये सर्वात कमी मूळ संख्या आहेत, बरोबर आहे. मित्रांनो एक्क्याण्णव ते शंभरमध्ये फक्त एकच मूळ संख्या आहे, ती म्हणजे सत्त्याण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक ब हे विधानसुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन आहे दोन ही एकमेव सम असणारी मूळ संख्या आहे. मित्रांनो बरोबर आहे, दोन ही एकमेव संख्या आहे जी मूळ आहे आणि समसुद्धा आहे, बाकीच्या सगळ्या मूळ संख्या या विषम संख्या आहेत, म्हणजे तिसरं विधान पण बरोबर आहे. आणि सर्वात शेवटी एक ते शंभर मध्ये दोन अंकी एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. मित्रांनो हे विधान चुकीचं आहे. एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस, त्यामध्ये चार आहेत एक अंकी आणि एकवीस आहेत दोन अंकी, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. मग किती विधाने योग्य आहेत? तर मित्रांनो तीन विधानं योग्य आहे, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि उत्तर आहे तीन. प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी कोणत्या गटातील मूळ संख्यांची बेरीज सर्वात जास्त आहे? मित्रांनो आपल्याला गट दिलेले आहे आणि त्यामध्ये असणाऱ्या मूळ संख्या त्यांची आपल्याला करायची आहे बेरीज. आता आपण पर्याय क्रमांक एकचा विचार करूया. पर्याय क्रमांक आहे अकरा ते वीस. मित्रांनो अकरा ते वीसमध्ये एकूण मूळ संख्या आहे अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. यांची आपण लगेच बेरीज करणार आहोत. सात आणि तीन दहा, नऊ आणि एक दहा, दहा दहा म्हणजे या ठिकाणी वीस, हातचे आले दोन, बेदोणे चार, बेत्रिक सहा, उत्तर आले साठ. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक दोन, त्यामध्ये आहे एक्क्याण्णव ते शंभर. मित्रांनो एक्क्याण्णव ते शंभरमध्ये एकच मूळ संख्या आहे आणि त्याची बेरीज सत्त्याण्णवच होणार आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक आपण तीन घेतला, त्यामध्ये आहे एकसष्ट ते सत्तर. मित्रांनो एकसष्ट ते सत्तरमध्ये दोन मूळ संख्या आहे, पहिली आहे एकसष्ट आणि दुसरी आहे सदुसष्ट. त्यांची आपण बेरीज करूया. सात आणि एक आठ, सहा आणि सहा बारा, एकशे अठ्ठावीस. आणि त्यानंतर सर्वात शेवटी पर्याय क्रमांक आहे चार, एक्केचाळीस ते पन्नासमध्ये असणाऱ्या मूळ संख्या, त्यामध्ये आहे एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. यांची करणार आहोत आपण बेरीज. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा, उत्तर आलं एकशे एकतीस. मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला आहे खालीलपैकी कोणत्या गटातील मूळ संख्यांची बेरीज सर्वात जास्त आहे? तर पर्याय क्रमांक चार जो आहे त्यातील मूळ संख्यांच्या गटाची बेरीज सर्वात जास्त आहे, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न नंबर चार, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते आहे? मित्रांनो चुकीचं विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक आपण एकचा विचार करूया, म्हणजे पर्याय क्रमांक अ आहे दोन विषम संख्यांचा गुणाकार समसंख्याच येते. आता दोन विषम संख्या आपण घेतल्या पाच आणि तीन यांचा गुणाकार समसंख्याच येते, पाच त्रिक पंधरा, उत्तर पंधरा आलं मित्रांनो. उत्तर समसंख्या आलेलं नाहीये, उत्तर विषम संख्याच आलं. दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्याच येतो, म्हणजे पहिलं विधान जे आहे तर पहिलं विधान मित्रांनो चुकीचं आहे. त्यानंतर दुसरं विधान आहे दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते. आता दोन समसंख्या घेतल्या आपण, दोन आणि दोन, दोन समसंख्यांची बेरीज किती केली तर काय आली ती चार आली, म्हणजे दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते, बरोबर आहे. हे विधान बरोबर येते, समसंख्यांची बेरीज समसंख्याच येते. त्यानंतर तिसरं विधान आपण घेतलं तर एक सम एक विषम संख्यांची वजाबाकी विषम संख्या येते. आता एक सम म्हणजे वीस घेतले आपण आणि एक विषम म्हणजे पाच घेतले आणि यांची वजाबाकी केली, वीसामधून पाच गेले, खाली राहिले पंधरा. संख्यांची वजाबाकी विषम संख्याच येते मित्रांनो, हे पण बरोबर आहे. सम आणि विषमची बेरीज आली, वजाबाकी आली विषम, म्हणजे तिसरं विधान बरोबर आहे. आणि चौथं विधान म्हणजे पर्याय क्रमांक ड, दोन विषम संख्यांची बेरीज अथवा वजाबाकी विषम संख्याच येते. मित्रांनो दोन विषम संख्यांची बेरीज, आता विषम संख्या पहिली घेतली पाच आणि दुसरी घेतली आपण पाच, पाच आणि पाच किती झाले तर दहा झाले. दोन विषम संख्यांची बेरीज विषम संख्याच येते, विषम संख्या नाही येत मित्रांनो, समसंख्या येते, म्हणजे चौथं विधान चुकीचं आहे. म्हणजे कोणतं विधान चुकीचं आहे? चौथं विधान आणि पहिलं विधान चुकीचं आहे. आपल्याला प्रश्न असा विचारलाय तर खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? अ आणि ड हे विधान चुकीचं आहे, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि ड हे विधान चुकीचं आहे. प्रश्न नंबर पाच, खालीलपैकी पूर्ण वर्गसंख्यांचा गट कोणता? मित्रांनो पूर्ण वर्गसंख्या, मग आता वर्गसंख्यांचा गट पर्याय क्रमांक एक, दोन ही वर्गसंख्या आहे का? तर मित्रांनो एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग चार आहे, मग दोन ही वर्गसंख्या नाही आहे. तीनचा वर्ग नऊ येतो, सात ही वर्गसंख्या नाही आहे, म्हणजे अ हे वर्गसंख्यांचा गट येत नाही. त्यानंतर ब बघितलं आपण, चारचा वर्ग सोळा येतो मित्रांनो, आठ ही वर्गसंख्या नाही आहे, सत्तावीस ही वर्गसंख्या आहे का? तर या ठिकाणी चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सत्तावीस ही सुद्धा वर्गसंख्या नाही आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन जो आहे तो सुद्धा वर्गसंख्यांचा गट नाही आहे. आता एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ हा वर्गसंख्यांचा गट आहे, पूर्ण वर्गसंख्यांचा गट आहे. आणि पर्याय क्रमांक ड आहे सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजे मित्रांनो ड हा सुद्धा पूर्ण वर्गसंख्यांचा गट आहे, म्हणजे क आणि ड हे पूर्ण वर्गसंख्यांचे गट आहेत. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फक्त क आणि ड. प्रश्न नंबर सहा, म ही एक समसंख्या आहे तर खालीलपैकी कोणती समसंख्या नसेल? मित्रांनो, म ही एक समसंख्या आहे, म बरोबर समसंख्या आणि ती समसंख्या आपण मांडली वीस. मग आता खालीलपैकी कोणती समसंख्या नसेल? आता म म्हणजे आपण वीस मांडलेले आहे. मग आता वीस मधून जर आपण चार वजा केले तर किती होणार आहे? सोळा, म्हणजे ही समसंख्या असणार आहे. त्यानंतर वीस अधिक दोन, वीस आणि दोन किती झाले? बावीस. मित्रांनो, ही सुद्धा समसंख्या असणार आहे. मग आता वीस गुणिले जर आपण दोन केलं तर वीस दुने चाळीस, मित्रांनो ही सुद्धा समसंख्या आहे. मग आता या ठिकाणी म म्हणजे आहे वीस, मग वीस अधिक जर आपण तीन केले, वीस आणि तीन किती झाले? तेवीस झाले. मित्रांनो, ही समसंख्या नाही. मग कोणती समसंख्या नसेल तर पर्याय क्रमांक चार ही समसंख्या नसेल, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर सात, दोन अंकी एकूण समसंख्या किती आहेत? मित्रांनो, दोन अंकी एकूण समसंख्या किती आहेत? तर पहिली दोन अंकी समसंख्या आहे दहा. म्हणजे मित्रांनो एक ते दहा मध्ये पहिली दोन अंकी समसंख्या येते दहा. आता त्यानंतर आपण अकरा ते वीस, अकरा ते वीस पर्यंत किती समसंख्या येणार? तर बारा, चौदा, सोळा, अठरा आणि वीस, म्हणजे अकरा ते वीस पर्यंत येणार पाच. त्यानंतर एकवीस ते तीस पर्यंत पाच, त्यानंतर एकतीस ते चाळीस पर्यंत पाच, त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास पर्यंत पाच, त्यानंतर एकावन्न ते साठ पर्यंत पाच असणार आहे, त्यानंतर एकसष्ट ते सत्तर पर्यंत पुन्हा पाच असणार आहे, त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत पाच मूळ संख्या आहेत. मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत मूळ संख्या कोणत्या? बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर आणि ऐंशी. त्यानंतर एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत पुन्हा पाच असणार आहे आणि त्यानंतर अ, एक्क्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत, कारण की ह्या सगळ्या दोन अंकी संख्या आहेत. तर या ठिकाणी किती असणार आहे? या ठिकाणी ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, म्हणजे या ठिकाणी आहेत चार आणि एक ते दहामध्ये आहे ही दहा एकच. मग आता या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर पाच एक पाच, पाच दुणे दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, चाळीस आणि चार चौवेचाळीस आणि ही एक दहा म्हणजे पंचेचाळीस. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, दोन अंकी एकूण समसंख्या आहेत पंचेचाळीस.
प्रश्न नंबर आठ, क ही एक समसंख्या आहे तर क च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? मित्रांनो, क ही एक समसंख्या आहे आणि त्याच्या पुढची पाचवी समसंख्या. मग आता पाचवी समसंख्या जर म्हटलं तर समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो, म्हणजे पहिली समसंख्या जर आपण दोन धरली तर पुढची कोणती येणार आहे? चार येणार आहे, म्हणजे त्यामध्ये दोनचा फरक आहे. दुसरी चार आहे तर तिसरी कोणती येणार आहे? सहा, म्हणजे दोनचा फरक असतो. मग आपल्याला पाचवी समसंख्या विचारली म्हणजे क ही एक समसंख्या आहे आणि त्याच्या पुढची पाचवी म्हणजे पाच आणि पाच दहा, आपल्याला त्यामध्ये किती मिळवावे लागतील? क मध्ये आपल्याला दहा मिळवावे लागतील, म्हणजे क अधिक दहा, कारण की एका समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो. एका संख्येनंतर एक आपल्याला समसंख्या भेटत असते, म्हणजे एक सोडून त्यानंतरची पुढची समसंख्या असते, म्हणजे क अधिक दहा. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क अधिक दहा. प्रश्न नंबर नऊ, पंधराच्या वर्गातून नऊचा वर्ग वजा केल्यास उत्तर किती येईल? मित्रांनो, पंधराचा वर्ग, आता पंधराचा वर्ग म्हणजे काय तर पंधरा गुणिले पंधरा, आणि तुमच्या वर्गपाठ असतील, पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीसमधून नऊचा वर्ग वजा करायचा. नऊचा वर्ग म्हणजे नऊ गुणिले नऊ, नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी. मग आता पाचातून एक गेला चार, या ठिकाणी पुन्हा दोनातून आठ जात नाही म्हणून एकाकडनं हातचा घेतला, या ठिकाणी बारा, बारातून आठ गेले चार, एकाशी एक, एकशे चौवेचाळीस. मग आता उत्तर दिलंय आपल्याला एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे तर बाराचा वर्ग, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, बाराचा वर्ग. प्रश्न नंबर दहा, खालीलपैकी गटात न बसणारी संख्या कोणती? मित्रांनो, गटात न बसणारी संख्या कोणती आहे? सगळ्या संख्यांचा जर आपण विचार केला तर दोनचा वर्ग आहे चार, तीनचा वर्ग आहे नऊ, त्यानंतर पाचचा वर्ग आहे पंचवीस. दोन ही वर्ग संख्या नाही आहे, पूर्ण वर्ग संख्या नाही, म्हणजे गटात न बसणारी संख्या आहे पर्याय क्रमांक तीन, दोन. विद्यार्थी मित्रांनो, व्यवसाय नंबर नऊ या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.